हिंगोली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या संकल्पनेतून संजीवनी आरोग्य अभियान सुरू करण्यात आले आहे. या अभियानाच्या माध्यमातून कॅन्सर सारख्या गंभीर आजारांवर तत्काळ उपचार करून जिल्हा कॅन्सर मुक्त करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या अभियानाअंतर्गत गोरेगाव प्राथमिक केंद्रात आरोग्य केंद्रात आरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख अतिथी म्हणून हिंगोली जिल्हा परिषद सीईओ अंजली रमेश उपस्थित होत्या. या मेळाव्यात सुमारे 18,700 महिलांची तपासणी करण्यात आली असून आज 67 महिलांची तपासणी झाली. त्यामध्ये 8 महिलांना कॅन्सर असल्याचे निदर्शनास आले. कार्यक्रमादरम्यान जिल्हा परिषद सीईओ अंजली रमेश यांनी गोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील विविध सुविधा व विभागाची पाहणी केली. आरोग्य केंद्रातील स्वच्छता आणि सुविधा पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले आणि प्रशंसा केली. संजीवनी अभियानाचा प्रभावी अंमलबजावणीसाठी आरोग्य विभागाला निर्देश देण्यात आले आहेत, जेणेकरून प्रत्येक लाभार्थ्याला आवश्यक तपासणी व उपचार मिळू शकतील. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रुणावल, वैद्यकीय अधिकारी वसंत पाटील, वैद्यकीय अधिकारी कुणाल अवचाटे तसेच आरोग्य केंद्राचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
का एक महत्वपूर्ण अभियान है जहां पे हम कैंसर का अर्ली डिटेक्शन का प्रयास कर रहे हैं. ये अभियान में 5 फेजेस हैं. पहला फेज सर्वे का है जो कि हो चुका है. उसके तहत हमने ओरल कैंसर में 3800 औरतों का सर्वे किया था जो कि सस्पेक्ट पाए गए हैं. पूरे जिले की बात हो रही है. ब्रेस्ट कैंसर में 2699 औरतों को सस्पेक्ट पाया गया है. सर्विकल कैंसर में 7500 औरतों को सस्पेक्ट पाया गया है. अभी हम तीसरे फेज में उनका स्क्रीनिंग करेंगे जो कि सारे प्राइमरी हेल्थ केयर सेंटर्स में होगा, जिसका आज यहाँ पे गोरेगांव में कार्यक्रम हुआ है. फोर्थ और फिफ्थ फेज में उनका इलाज और उनके लिए अप्रोप्रिएट ट्रीटमेंट का भी प्रयास किया जाएगा. संजीवनी अभियान के तहत मेरी यही प्रयास रहेगी और मेरी यही अपेक्षा है कि ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़ें इस अभियान से, ताकि हम घर घर तक ये विषय और के बारे में चर्चा कर सकें और कैंसर से हम लड़ सकें जुड़कर. Thank you.
सध्याला जो प्रोग्राम राबवलेला आहे बघा, की ज्याला संजीवनी अभियान म्हणतात, म्हणजे स्त्रियांमध्ये पर्टिक्युलरली जो कॅन्सर होतो की जो स्त्रिया म्हणजे घाबरून म्हणा किंवा कोणाला म्हणजे असं भीतीपोटी म्हणा, लज्जेपोटी म्हणा, ज्या की सांगत नाहीत, सगळ्यांपासून लपवून ठेवतात ज्या गोष्टी, ज्याला गर्भाशय मुखाचा एक कॅन्सर, त्यानंतर स्तनाचा कॅन्सर आणि पुरुषांमध्ये जो तंबाखू सिगरेटच्या सेवनामुळं किंवा गुटख्याच्या सेवनामुळं होणारा मुखरोग म्हणजे तोंडाचा कॅन्सर, या ज्या गोष्टी आहेत त्याचं शासनानं सध्याला त्या कॅन्सरचा सर्वे करायचा जो अभियान राबवलेला आहे, संजीवनी अभियान, त्या अभियानाअंतर्गत आपली जी PHC प्राथमिक आरोग्य केंद्र गोरेगाव, त्या गोरेगावमध्ये आपलं गोरेगाव हेडक्वार्टर आणि आपले 7 जे सब सेंटर म्हणजे 7 जे उपकेंद्र आहेत त्यामध्ये पण हा सर्वे झाला मागच्या 15 दिवसामध्ये. त्या सर्वेमध्ये टोटल आपण आत्तापर्यंत 17,624 घरांमध्ये तो सर्वे केला. आपल्या total 68 ASHA worker, 7 CHO, 7 multipurpose field worker म्हणजे MPW आणि 7 ANM system या सगळ्यांनी मिळून तो सर्वे केलेला आहे टोटल 17,624 घरांमध्ये.
आणि त्यापैकी 21 वर्षावरील महिला, म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे किंवा 21 ते 30 या म्हणजे महिलांच्या लाईफमधला सगळ्यात जो एक इम्पॉर्टंट पिरियड मानला जातो, त्या म्हणजे त्या वयामधल्या आणि त्याच्या पुढच्या वयामधल्या ज्या महिला टोटल 21 वर्षावरील आपण 18,580 महिला तपासल्या तिथे. तर त्यापैकी आपल्या सगळ्या आशा वर्करनी मिळून, आपल्या ANMनी मिळून, MPWनी मिळून, आपल्या CHOनी मिळून 643 महिला संशयित काढल्या गर्भाशय मुखाच्या कॅन्सरच्या आणि स्तनाच्या कॅन्सरच्या, ज्या की आणि त्यापैकी 643 ज्या होत्या त्या गर्भाशय मुखाच्या कॅन्सरच्या होत्या आणि 151 महिला ज्या होत्या त्या आपल्या स्तनाच्या कॅन्सरच्या होत्या. त्यापैकी आज आपल्या इथे उद्घाटन झालं त्या संजीवनी अभियानात अंतर्गत ज्या संशयित महिला काढल्या त्यांची इथे visual inspection of acetic acid ज्याद्वारे जी तपासणी केली जाते गर्भाशय मुखाची, त्यामधून जे दिसतं आपल्याला की त्यामध्ये तो कॅन्सर आहे सस्पेक्टेड पॉझिटिव्ह की निगेटिव्ह हे समजतं आणि जर तो पॉझिटिव्ह असेल तर मग ते आपल्याला जिल्हा आरोग्य रुग्णालयात पाठवता येईल. तिथे पण त्यांच्यावरती जे उपचार होतील ते फ्री ऑफ कॉस्ट होतील, अशी शासनाचीच मोहीम चालू आहे ही. तर आज प्राथमिक आरोग्य केंद्र गोरेगाव म्हणजे आपली गोरेगाव PHC आणि त्या अंतर्गत येणारं उपकेंद्र हाताळ या दोन्हीपासून आपण सुरुवात केली आज या कार्यक्रमाला. तर आपण टोटल आज 67 महिलांची तपासणी केली गर्भाशय मुखाच्या कॅन्सरची, त्यापैकी 8 महिला ह्या.
maharashtra TV 24 करिता सिकंदर पठाण, हिंगोली.